ती मंजुरी मिळाली असं धरून त्यांना टेंडर काढायच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि अशा
पुणे नाशिक महामार्ग, चाकण तळेगाव, चाकण शिक्रापूर महामार्ग तसंच औद्योगिक वसाहतीतील रस्ते आणि वाहतूक कोंडीची शुक्रवारी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाहणी केली. यावेळी पोलीस आयुक्त आणि महामार्ग तसेच विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी, खेडचे आमदार बाबाजी काळे आदींसह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहाटेच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होणाऱ्या चाकणमधील तळेगाव चौकात पाहणी केली. या चौकातून चाकण एम I D सीमध्ये कर्मचाऱ्यांना जावं लागतं. या एम I D सीमध्ये पंधराशेहून अधिक छोट्या मोठ्या कंपन्या आहेत. त्यात साडेतीन लाख कर्मचारी काम करतात. त्यामुळे या परिसरात रोज लाखभर वाहनं ये जा करतात. रस्त्याची कामे होत नाहीयेत, त्यामुळे या चौकातील कोंडी फोडण्याचं मोठं आव्हान आता सरकारसमोर असणार आहे. अजित पवार पाहणी करण्यासाठी तळेगाव चौक येथे थांबलेले असताना पोलिसांनी पुण्याहून नाशिककडे जाणारी वाहतूक रोखून धरल्यानं तळेगाव चौक ते आळंदी फाटा या भागात प्रचंड वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे अजित पवार यांनी संताप व्यक्त केला. पवार म्हणाले की मी सकाळी सहा वाजता दौरा करतोय, एक गाडी थांबली की गाड्यांच्या रांगा लागतात, मग पिकअप टाइममध्ये काय अवस्था होत असेल, असं अजित पवार म्हणाले. तसंच अजित पवार पाहणी करत असताना चाकणच्या चौकात पोलिसांनी वाहन रोखून धरली. त्यामुळे अजित पवारांनी पोलीस आयुक्तांना खडसावलं. हे बरोबर नाहीये, ही वाहनं थांबवून कोंडी का केली आहे, सगळी वाहतूक सुरू करा, असं अजित पवार यांनी म्हटलं. तसंच चाकण औद्योगिक क्षेत्रातील वाहतूक कोंडीचा आढावा घेताना अजित पवारांनी अधिकाऱ्यांना सूचना सुद्धा केल्या. I T park हिंजवडीनंतर चाकणची वाहतूक कोंडी फोडण्यासाठी अजित पवारांनी सकाळी दौरा करतायत. सकाळी सहा वाजता पुणे नाशिक महामार्गावरील मोशी येथून या दौऱ्याची सुरुवात झाली. इथून चाकण आणि चाकण एम I D C दरम्यान ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते तेथील पाहणी केली. दरम्यान अजित पवार येणार असल्यानं प्रशासनानं जय्यत तयारी करून अनेक बाबी लपवण्याचा कसोशीनं प्रयत्नही केला. माध्यमांना व्हिडिओ काढण्यास अनेक ठिकाणी पोलिसांनी मज्जाव सुद्धा केला. अधिकाऱ्यांना खडसावल्याचे व्हिडिओ काढले जाऊ नयेत याची पोलिसांनी दक्षता घेतल्याच्या तक्रारी पत्रकार बांधवांनी केल्या.
लगेच काही ते होणार नाही, पण काही दिवसात तुम्हाला ह्याच्यात मार्ग निघालेला दिसेल. एम I D सीतले खड्डे आणि बाकीचे रस्ते आणि तिथले काही कामं होती ती पण वरची मंजुरीची अपेक्षा न करता ती मंजुरी मिळाली असं धरून त्यांना टेंडर काढायच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीनं खूप तुम्ही त्रास सहन केलाय, तुम्ही सहनशीलता दाखवली. पूर्वीचा आपला खेडचा परिसर, राजगुरुनगरचा परिसर आणि त्याच्यानंतर झालेली आपली इंडस्ट्री, मी आपल्याला सांगतो, तुम्हाला आवडो किंवा न आवडो, पण कदाचित आपल्याला नजीकच्या काळामध्ये चाकण आणि या सगळ्या परिसरामध्ये महानगरपालिका करावी लागणार आहे आणि महानगरपालिका केल्याशिवाय आपल्याला अधिकचा निधी आणि बाकीच्या ज्या काही रुंद रस्ते, अंडरग्राऊंड ड्रेनेज, स्ट्रॉम वॉटर जाण्याच्या करताची व्यवस्था अशा अनेक बाबी असतात. त्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेचे पैसे, जायकाचे पैसे आणता येतात, आपल्याकडं केंद्र सरकारचा निधी आणता येतो. या प्रकारे आपल्याला ते करावं लागेल. कदाचित काहींना ते आवडेल, काहींना आवडणार नाही, परंतु मित्रांनो काळानुरूप निर्णय घ्यावे लागतात. मी देखील राजकीय जीवनात गेले अनेक वर्ष काम करताना ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे महानगरपालिका एकटी होती, नंतर नवी मुंबई महानगरपालिका झाली, त्या जिल्ह्यात मीरा भाईंदर महानगरपालिका झाली, त्या जिल्ह्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिका झाली, तिथं जवळच पूर्वी आता तो वेगळा तालुका झाला, जिल्हा झाला पालघर, पण वसई विरार महानगरपालिका झाली, सहा सात महानगरपालिका झाल्या. तसं आपल्या जिल्ह्यात पुणे, पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर वर वाघवस्ती, लोणी काळभोर, वाघोली, मांजरी, दोन्ही मांजरी या सगळ्या भागामध्ये तिथं एक महानगरपालिका करावी लागेल. फुरसुंगी, उरळी देवाची तो सगळा परिसर एक महानगरपालिका. आपण नदी ओलांडून इकडं आलो म्हणजे पिंपरी चिंचवडमधनं की बाकीच्या भागामध्ये एक आपल्याला महानगरपालिका करावी लागेल आणि एक महानगरपालिका आपल्याला हिंजवडी आणि तो सगळा वरचा परिसर आहे त्या भागामध्ये करावी लागेल. साधारण महानगरपालिका करण्याच्या करता पाच लाख लोकसंख्या असली की महानगरपालिका करता येते. तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे या सगळ्या भागातली लोकसंख्या किती झाली. मी आता इथला चाकणचा डीपी प्लॅन पण असीम कुमार गुप्ताकडे आलेला आहे, त्याला म्हणलं की तुम्ही मंजुरी द्या, मी एकनाथराव शिंदे साहेबांची मदत घेतो. अशा पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी पण आता येणार आहेत आणि ते मी आणि एकनाथराव असं आम्ही सगळे मिळून राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला पुणे हा महत्वाचा जिल्हा देखील कुठं मागं राहू नये, त्याच्यामध्ये इथल्या स्थानिकांना पण रोजगार त्या ठिकाणी अडचणी येऊ नये मिळण्याच्या करता असे अनेक खूप निर्णय आज आम्ही चर्चेच्या निमित्तानं घेतलेले. आता तुमच्याशी बोलून मला जाता जाता त्या मीटिंग दा-, झाली असं दाखवून तिथं सूचना करायच्या, तर नंतर सीएम साहेब पण येणार आहे. सरकारचा निधी आणता येतो या प्रकारे आपल्याला ते करावं लागेल. त्यांना पण बोलवा, वानखेडेलाही बोलवा.
मग पी एम आर डीचा पण रस्ता पंच्याहत्तर मीटर लागेल ना आपल्याला. होय, पंच्याहत्तर मीटर. अहो, दोन मीटर मग तिथं बॉटलनेक होणार ना. तुम्हाला पंच्याहत्तर मीटर घ्यावं लागेल. जिल्हाधिकारी इथं आहेत, आपण त्यांना विनंती करू की बाबा आम्हाला तेवढं ऍक्विजिशन करून द्या. किती किलोमीटर आहे? किती किलोमीटर आहे? सातशे मीटर काहीच नाही. साठ मीटर. सेव्हन्टी फाय करू ना. पाठीमागनं एम I D C सातशे मीटर. हे झालं एक. आता पाण्याच्या संदर्भात चीफ ऑफिसर आहे. इथलं स्ट्रॉंग वॉटरचं पाणी आपल्या खिडोबीसारखं झालंय, कुठलंही पाणी जात नाही. आता कदम म्हणले तसे गटार नाहीयेत, काही नाहीयेत, त्याचं काय करायचं? कुणी तयार केलं? नगरपालिकेने त्याचा सगळा विचार केलाय का? काय काय फार त्याच्यावर नाही ना, जरा हा. कुठला रस्ता? चाकण मासरी पठार.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.